नमस्कार. स्टार प्रवाह वाहिनीवर लवकरच अभिनेत्री तेजश्री प्रधानची प्रेमाची गोष्ट ही नवी मालिका आपल्या भेटीला येत आहे. तर सेटवरील तेजश्री प्रधान आणि शुभांगी गोखले या दोघींचं नातं नेमकं कसं आहे याबद्दल शुभांगी गोखले यांना विचारण्यात आलं. यावर त्या म्हणाल्या की तेजश्री खूपच खुल्या मनाची आहे आणि कामाच्या बाबतीत ती खूप निष्ठावान आहे. तिचा अनुभवही खूप जास्त आहे. त्यामुळे तो बालिशपणा असतो ना की शूटिंग आले, मस्ती केली, संपूर्ण सेटवर फिरणे, मग इकडे बस तिकडे बस, याचे गालोड त्याचे गालोड किंवा लाडात बोलणं असं तिचं काहीच नसतं. पुढे त्या म्हणाल्या, ती खूप तटस्थ आहे, ती खूप छान आहे आणि चांगला सीन करणे हे तिचं ध्येय असतं, जे माझंही कायम ध्येय असतं. सेटवर आल्यावर बाकी खूप गोष्टी आहेत, मी खूप मज्जा केली हे महत्त्वाचं नाहीये. तुम्ही आधी सीन चांगले करा, मग सीन मागचा विचार करा. या बाबतीत आमचं बरोबर जमलंय. आम्ही दोघी सेटवर एका ठिकाणी शांत बसलो असेल तर असं नसतं की या बोलत नाही वगैरे. सगळ्यांना माहीत असतं की या काहीतरी विचार करत असतील. तेजश्री खूप गोड आहे आणि आपल्या कामाशी खूप प्रामाणिक आहे, असं शुभांगी गोखले यांनी सांगितलंय. तुम्हाला अभिनेत्री तेजश्री प्रधान आवडते का? मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.